हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hate. हेटचा मराठीत अर्थ द्वेष, घृणा, तिटकारा, आत्यंतिक तिरस्कार, द्वेष करणे, तिरस्कार करणे, घृणा वाटणे, तिटकारा करणे, अत्यंत नावड असणे किंवा अत्यंत दुःख वाटणे होत आहे. हेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I hate to see animals suffering. दुसरा वाक्य आहे, I hate to trouble you. तिसरा वाक्य आहे, I hate to see you unhappy. चौथा वाक्य आहे, I like brinjal but my husband hates it. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.